महाराष्ट्राच्या कुस्ती मैदानातील एक स्टार, दोन हजार तेवीस आणि चोवीसचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांना पंजाब पोलिसांनी अटक केली. शस्त्र तस्करीच्या आंतरराज्यीय रॅकेटमध्ये त्यांचा सहभाग असल्याचा आरोप. पण सिकंदरचे वडील महाराष्ट्रातील नामवंत मल्लांनी याला फसवणूक म्हटलंय. शनिवार एक नोव्हेंबर रोजी बातमी ब्रेक झाली. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर पंजाब, दिल्ली आणि उत्तर भारतात देखील जोरदार चर्चा रंगली. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सत्तावीस वर्षीय कुस्तीपटू सिकंदर शेख मागील वर्षी महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकून ते स्टार झाले, पण गेल्या काही महिन्यापासून ते पंजाबमध्ये भाड्याने घर घेऊन राहत होते. तिथे कुस्ती करत होते आणि इतरांना शिकवत देखील होते. पण एक नोव्हेंबरला मोहाली पोलिसांना माहिती मिळाली की सिकंदर शेख सराईत गुन्हेगारांकडून पिस्तूल खरेदी करत आहे. पोलिसांनी छापा टाकला आणि सिकंदर शेखला अटक केली. सोबत दोन गुन्हेगारांना देखील पकडले. त्यापैकी एक गुन्हेगार राजस्थानचा गँगस्टर म्हणून ओळखला जातो. जप्त केलेल्या वस्तूंपैकी पाच देशी पिस्तुले, दहा जिवंत काडतुसे हे शस्त्र रेल्वे नेटवर्कद्वारे तस्करी होत असल्याचा पोलीस सांगतात. आणि याच वेळेस या बातमीत एक महत्त्वाचं नाव समोर येतं, ते म्हणजे कुख्यात गुंड गँगस्टर पपल्या गुज्जरशी सिकंदरचा कनेक्शन असल्याचं सांगितलं जातंय. उपलब्ध माहितीनुसार सिकंदर शेख हे पिस्तूल हॅपी गुर्जर नावाच्या व्यक्तीला देणार होते, जो पपल्या गुज्जर गँगशी जोडला आहे. हे कनेक्शन उत्तर भारतातील गँगवारशी जोडलेलं दिसतंय. पंजाब पोलिसांच्या प्राथमिक तपासात हे उघड झालंय. सिकंदर शेखला न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. सिकंदरला खरंच अडकवलं गेलंय का? सिकंदरचे वडील रशीद शेख यांनी आरोप केला की माझ्या मुलाला ठरवून फसवलं गेलंय. त्यांचं म्हणणं, सिकंदरची कमाई चांगली आहे कुस्ती स्पर्धामधून आणि शिकवणीमधून तो महिन्याला दोन तीन लाख रुपये कमवतो, तो गुन्हेगारीला का लागेल? वडिलांच्या मते पंजाबमध्ये कुस्ती शिकवत असताना एखाद्या जुन्या शत्रूने किंवा स्पर्धकाने त्याला अडचणीत आणलंय. माझा मुलगा तसा नाही, तो निर्दोष आहे, असे ते माध्यमांशी बोलताना म्हणले. आता या प्रकरणामध्ये महाराष्ट्रातील नामवंत मल्ल देखील पुढे आले आहेत. कुस्ती महासंघाचे पदाधिकारी आणि इतर मल्लांनी सिकंदरच्या समर्थनात आवाज उठवला. त्यांचा दावा, सिकंदरची कमाई पारदर्शक आहे, तो कधी गुन्हेगारीत अडकलेला नाही. हे प्रकरण राजकीय हस्तक्षेपाने सोडवण्यात यावं असं ते सांगतात. या सिकंदर शेखच्या प्रकरणात राजकारणही मिसळलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांच्याशी संपर्क साधून त्यांनी सिकंदरच्या निर्दोषतेची खात्री करून घेतली आणि तपास निष्पक्ष होईल याची हमी मिळवली. सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या, सिकंदरचा तपास सुरू असे तोपर्यंत त्याची सुटका व्हावी अशी मी विनंती केली. पंजाब सीएमने याला गांभीर्याने घेतलंय. एका बाजूला शस्त्र तस्करीचे गंभीर आरोप, दुसरीकडे फसवणुकीची शक्यता. सिकंदर शेख प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि लवकरच न्याय मिळेल. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.